आता चौथं मंदिर आहे मित्रांनो. आता वर असे म्हणजे जे डोंगर, डोंगरावर सहा मंदिर आहेत बालाजी सोडून, आणि खाली तीन मंदिर आहेत. खालच्या मंदिरात ही नाही आता अलाउड आपल्याला व्हिडिओ काढायला, फोन वगैरे. वरच्या मंदिरात आहे, तर जितकं दाखवतील वरचं तुम्हाला तितकं दाखवण्याचा प्रयत्न करतो. तिकडे जायचं आपण, इकडे जायचं, इकडे असं वेणुगोपाल मंदिर आहे, तर वेणुगोपाल मंदिरात जाऊयात. तर जर व्हिडिओ काढता आला तर मगाशी रात्रीचा काढला व्हिडिओ, तसं व्हिडिओ काढूयात आणि तुम्हाला दाखवतो मी सगळं. आता पुढे चला, आपली गँगवर चालली सगळे, छोटी पिली पिली, आई आबा आजी माऊ काका सगळे चाललेत पुढं. आपण पण त्यांच्या मागे जाऊयात, बघूया जाऊन. इकडे पण हॉटेल आहे एवढं वर, असलं वर पण हॉटेल आहे म्हणलं. जम्बोवाडा एवढं मोठं मोठं आहे ते बघ की, टकलंच मध्ये आले ह्याचं. आला तिथं वर आले बघा, मंदिर आहे सगळं तिकडं. इकडं तसले वाजवायचे ते चिमण्यांचं आवाज येतो ना, ते इथं. इकडं सगळं मंदिर आहेत. आता मंदिर आतमध्ये मोबाईल अलाउड नसेल, मी व्हिडिओ बी काढत नाही आतला, जर जमला तर काढतो. हो किरकिर नको आतमध्ये अजून कोणाचं काय. आता आले बघा बाहेर आपण आलो. इकडे कृष्णाचा अवतार आहे, मस्त वाटलं बघितलं कृष्णाचा अवतार. संकट मोचन हनुमान, इकडे हनुमानाची मूर्ती आहे, तिकडे म्हणजे आहेत बघा मारुती रायाचं हे आहे मूर्ती. चल जाऊयात आता इथं, घेऊ दर्शन, निघूयात पुढं. आता मित्रांनो आकाशगंगा टेम्पलला आलोय, तर बॅक साईड जाऊयात, तिकडे मागे गेले सगळे. तर आता जाऊयात आकाशगंगा टेम्पलला, जाऊन बघूयात की कसं आहे काय ते टेम्पल. सगळं आता मागणं तिकडे दिसतंय गार्डन वगैरे दिसतंय थोडं, आणि सगळं तिथं मागं चाललंय. जाऊयात आता जाऊन येऊयात.
तो तिथं नाव आहे त्याचं.
तेच की आकाशगंगा, तिथं तुम्हाला नाव दाखवतो, वनम आकाशगंगा थरेवनम होत आहे. आकाशगंगा थरेवनम, वनम वनम आकाशगंगा थरेवनम. वनम म्हणजे आपलं थोडक्यात जंगल, आकाशगंगा जंगल. आकाशगंगा काय ते तुम्हाला सांगतो मी. आता आलोय आवारात, म्हणजे थोडं खाली चाललो चालत बाजून दुकानं बघाय सगळे.
हा, असं होच बोलतोय.
तर आता खाली चाललोय बघा, तुम्हाला दाखवतो कसं दिसतं. हे बघा खाली चाललोय, सगळं हे पायऱ्यात नुसतं एकशे वीस पायऱ्यात खाली उतरायला. वर धबधबा आहे थोडक्यात, असं आकाशगंगा म्हणतात त्याला. हे साईडला बघा दिसतं अशी वरनं, तर डोळ्यात दिसायला बघायला वेगळं दिसतंय आणि कॅमेऱ्यात वेगळं दिसतंय बघायला फोनमध्ये. इथं शक्यतो आपलं रामलिंग कसं आहे तसं मंदिर असेल, अंदाज आहे तेच असेल, तेच म्हणतो असेल, म्हणजे थोडक्यात पाणी पडतंय वगैरे. आणि हे पुस्तक आहेत तेलुगू, म्हणजे ह्याचं लिहिलेलं ते आख्यायिका वगैरे किंवा काय लहान मुलांच्या वगैरे ते. इकडं असं सगळं, इकडं मोस्टली सगळं लाकडाचं बनलेलं आहे असं ते मंदिर आहे.
श्री अंजनी अंजना देवी आणि श्री बालांजा स्वामी टेम्पल.
हे मंदिर आहे आणि खाली वॉटरफॉल आहे तिकडं. ही वॉटरफॉल इकडं खाली नसतं, ही वॉटरफॉल इथं पडतो पाणी, थोडं थोडं पाणी चालू आहे, दिसत असेल तुम्हाला बघा. हे बघा पाणी चालू आहे, तिथनं पाणी सांडताय, आकाशगंगा म्हणतात. तू बाजू सर बाबा आधी, तू डोक्याला हा डोक्यात टाकू. तर आता तुम्ही बघू शकता हे आहे ते आकाशगंगा टेम्पल. तुम्ही जे छोटे छोटे वॉटरफॉल बघितले ते, आणि हे जे आहे ते तिकडून फक्त पाणी इकडे आणलेलं आहे की लोक तिकडून रिस्क घेऊन जाऊ श म्हणजे जाऊ नयेत म्हणून. तर ही आकाशगंगा आहे आणि इथलं पाणी वगैरे जे होतं एकदम थंडगार आणि स्वच्छ होतं, जे की आम्ही प्यायला सुद्धा घेतलं आणि पिऊन पण बघितलं, एकदम मस्त पाणी होतं. आणि ते पाणी नेमकं येत कुठून होतं हे म्हणजे कळतच नव्हतं की पूर्ण डोंगरातले जे छोटे छोटे चिर आहेत त्या चिरातून ते पाणी येत होतं. आता शेवटचं मंदिर आहे पापनाशनम, त्या मंदिराकडे आलोय आम्ही. आता सगळे निघालोय, जाऊयात दर्शन घेऊयात माघारी. चला आता मंदिराकडे चाललोय खाली पापनाशनमला. तर पलीकडच्या बाजूने आहे तिथं दिसत असेल बारकं बारकं, तिथं पलीकडच्या बाजूने इथून इथून पलीकडच्या बाजूने यायला आहे जागा, पण आम्ही इथूनच चाललोय. तर आजोबांना पायऱ्या उतरता येत नाहीत आणि तिकडे गर्दी पण जास्त आहे. जाऊया तिथून आता, सगळेजण चालतात पुढं, आम्ही त्यांच्या हळूहळू मागं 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 चालतोय. आबान मी इकडे मागं दोघं चालतोय मागं, आबांना चालता येत नाही ना, ग- वय झाले एकाहत्तर वय तरी अजून त्यांनी नाही म्हणलं तर शंभर ते दीडशे पायऱ्या आता चढल्यात मगाशीपासून, उतरल्या चढल्या उतरल्या, चांगलं झालं व्यायामाचा.
बारकी बारकी दगड बघून चला पप्पा.
आता होय होय
हो, तिथं बाबा आम्हाला म्हणला इकडं बालाजी तिथं मॉलला गेलं.
चांगला आवाज आला शंका आबाचा.
मित्रांनो, ही आहे पापनाशनम मंदिर. आता हे तुम्ही पाहता जे पाणी पडतंय, मगाशी आपण जे तलाव पाहिलं त्या तलावातून पाणी येतं इकडं. आणि असं म्हणलं जातं की इथं आंघोळ केल्यावर जे पाप आहेत सगळे धुले जातात. आणि इकडं बघा, बस निवांत खात आहे. तुम्ही बघू शकताय की इथं बघा सगळेजण आंघोळ वगैरे करतायत. आणि इकडं आहे ते श्री गंगा देवी अम्मा त्यांचं मंदिर. आणि हे जे डॅम आहे, आणि तिकडे बघा एवढ्या डोंगरावर सुद्धा कसली मोठी टाकी बांधली पाण्याची. आता सगळ्यांनी झाले खरेदी वगैरे झाली, थोडीफार दर्शन वगैरे झालं, जास्त वेळ इथंच गेला. सगळेजण बसले. आमचा रुटकॅट ब्लॉग्स सगळे इकडे मऊ चढले लागले.
प्रतीक मागे सर.
तिरुपती बालाजी जाऊयात पुढं. आता इथले वरचे दर्शन सगळे मंदिर सगळे कंप्लीट झालेत. आता खालचे तीन मंदिर करायचे, पण आधी शॉपिंग करायची जाऊन. मित्रांनो, तुम्हाला आठवत असेल मी बोललेलो की जेवणाची मस्त सोय असते. तर हे आहे तर भात, हे भात किती खाऊ दे चांगलं पोट भरत होतं आणि चांगलं. आणि आता आम्ही आलेलो आहोत मार्केटमध्ये, जिथं सगळं बालाजीच्या तिथलं पाच मजले एक मार्केट आहे. आणि याच दुकानातून आम्ही दोन हे घेतले, फ्रेम घेतले, फोटो फ्रेम, ज्यात लाईट वगैरे लागते. ते आता जो माझा छोटा भाऊ आहे ऋत्विज, जो ऋतुकॅट ब्लॉग्स म्हणतो, त्याला तो विराट विराट कोहलीचा डाय हार्ड फॅन आहे, मोठा फॅन आहे. मग त्याला इथं विरा विराट कोहलीचे हे दिसले, किचन्स दिसले, त्यामुळे तो पूर्ण वेडा झाला होता विराट कोहलीच्या किचनसाठी.
किचन आहे विराटचं. धोनी धोनी इकडे बी धोनी आहे.
मला विराट तोंड दिसत नाही त्याच्यात.
नाही, तोंड नाही खास एवढं. हे घ्या, हे घे. वाटलं असं घ्यायचं असेल तुला, घ्यायचं असेल तर हे घे.
हा, ये घेऊ आयो.
जर्सी.
आणि ही जी क्लिप आहे छोटीशी, ती फक्त आणि फक्त ॲनिमे लवर्ससाठी. तुम्ही बघू शकता सगळे ॲनिमे कॅरेक्टर्स तिथं अवेलेबल होते. होय काय, सेम असंच मार्केट मुंबईला मुलुंडला आहे, होलसेल मार्केट आहे मुलुंडला. चल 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 चल, थांबू नको. आता तुम्ही जे बघणार आहात, जे तुम्हाला समोर दिसतंय, ते एक उत्तम कलाकृतीचं एक उदाहरण आहे की असं एकदम मस्त आणि प्रिसाइजली एकदम बनवलं आणि तुम्हाला नक्कीच ते आवडेल, ह्याची मला शंभर टक्के गॅरंटी आहे. आणि तुम्ही शंभर टक्के तिथं त्या दुकानात जा आणि तिथं विचारा एकदा बालाजीला गेल्यानंतर. तर बघा आता ते काय आहे ते.
कितीला हे? कितीला आहे हे? पाच दहा हजारला असेल.
फोन हो गया. झाले सगळे शॉपिंग, आता निघालोय. इकडं बालाजी फोटो म्हणजे मोठे फोटो घेतलेत, मागं सगळं सामान आहे तिथलं.
सगळ्यांची मनसोक्त झाली का बघ एकदा विचार.
सगळ्यांचं झालंय, झालं ना? झालं ना म्हणसोक्त झालं ना? बर ठीक आहे. सगळ्यांची सगळ्यांची झाले मस्त.
रडून सांगा जरा.
एक नंबर, एक नंबर,
आणि
हा, सगळ्यात एक नंबर
एक नंबर झाली.
खाऊ नंबर एक.
अगं मला झुमके लय आवडली. सगळ्यात जास्त पहिल्यांदा जे बघितलेलं तेच मिळालं.
चलो झालं सगळ्यांचं चांगलं. आणि निघालो आता खाली. खाली आता उशीर झाला आम्हाला बऱ्यापैकी, बऱ्यापैकी नाही, लय उशीर झाला. आमचा प्लॅन होता एक वाजेपर्यंत खाली जायचं आणि आता वाजले सात, तीन वाजून तेरा मिनिट झालेत. तर खाली जाऊन बघू, तीन मंदिरातलं कुठलं एक मंदिर होत आहे. एक जे मंदिर झालं तरी चांगलं आहे. जाऊयात खाली, बघूयात.
तर आता इथं आमची मजा मस्ती चालू होती. सगळेजण झोपले होते आणि मी आणि आई जागा होतो. आणि हे तीन माकडं बघा कसे झोपलेत.
तर झोपेतून उठले, आता आले पद्मावती देवीला झोपलेलो. आम्ही सगळे झोपलो होतो. मोबाईल ठेवतो, दर्शन करून माघारी होतो, परत झोपूयात. तर शेवटचं दर्शन आहे.
उतरा उतरा, गाड़ी इधर पार्किंग करेगा.
चलो पुढं दर्शन दर्शन आहे.
चप्पल इथे ठेवायची ना.
चलो निघाल झोपले सगळे. आता आलोय रेल्वे स्टेशनवर. सगळे बघा मागं दिसत तुम्हाला पार्किंग वगैरे. इकडं रेल्वे स्टेशन आहे, गाडी आहे. आणि इकडं आहे ते हे आपले म्हणजे गाडीचे ओनर पण ड्रायव्हर पण आहेत. गाडी बघू शकता, नंबर बघा. कधी पण आलं ना महा माघारी यांना कधी पण कॉल करा, तुम्हाला कधी पण त्यांनी सपोर्ट करतील शंभर टक्के आणि चांगले हे हे करतील, ट्रीटमेंट चांगली देतील त्यांनी तुम्हाला. कधी पण नंबर करा, नंबर आहे गाडीवर. सर्व्हिस, हां सर्व्हिस चांगली देतील. चला जाऊयात आपण आता. चला कि कोई आने वाला, मराठी में बोल रहा था ना, कोई आने वाला है तो नंबर भी दिखाया, इनको कॉल करो, चेहरा भी दिखाया दिया आपका, तो ये करेगा आपको. तर अं, त्यांच्याकडे या, शंभर टक्के तुम्हाला सर्व्हिस एक नंबर भेटेल. ट्रीटमेंट पण चांगली करतात की असं हिडीस पिडीस नाही किंवा रागराग नाही, एक नंबर आहे. जाऊयात पुढे आता. न- सहा वाजता नंबर येणार आहे, सॉरी, बस गाडी येणार आहे, गडबडीत काय कळलं नाही. जाऊयात. आलो तर ट्रेन प्लॅटफॉर्म आलं, सगळं झालं मागं इकडं. तुम्हाला त्रास व्हायला लागला जरा ग- गरमीचा, उष्णतेचा. बघूयात गाडीला, गाडीत बसू, गाडीवर बसू. आता बस आपलं ट्रेन येईल लवकरच, बघूयात. आले प्लॅटफॉर्मला, आता अनाउन्समेंट झाले ट्रेन येणार आहे म्हणून. जाऊयात आणि जाऊया ट्रेनमध्ये, भेटूयात गाडीत. तर मित्रांनो, आता सकाळचे वाजले आहेत सहा आणि आम्ही सोलापूरला पोहोचतोय, म्हणजे घरी जाणार माघारी परतीचा वार मार्ग चालू होतोय आमचा. सगळेजण उठले, डिमा वगैरे. इकडे कॅमेरा खराब आहे.
सारखा चेहरा दाखवू नको.
आता आलोय जाऊन, तर अं, जाऊयात स्टेशनला, उतरूयात आणि तिथून पुढे बघूयात कसं जायचं, बसने किंवा काय ते. डायरेक्ट घरी गेल्यावर भेटूयात. बसा बसा बसा. नारळ. तर मित्रांनो, घरी पोचलोय, घरी आलोय आता. कप हातपाय तोंड वगैरे धुतो, असं आंघोळ करतो. तर आजचा ब्लॉग इथंच एंड करतो. आजचा म्हणजे दोन तीन पार्टमध्ये येईल ब्लॉग आला तर. तर हा ब्लॉग इथंच एंड करतो आणि असेच नवीन नवीन ब्लॉग पाहण्यासाठी चॅनलला शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि सपोर्ट करत राहा. श्री स्वामी समर्थ.